आपला ह्यात मुटका मसाला. लय तिखट नको बरं का.
नाही, बास केलं की बाबा एवढंच.
तर आता बघा आपल्या मसाल्यानं कसा लगेच कलर येतोय त्याला. अहो नुसता टाकूस तर कलर चेंज होतोय या. म्हणजे कलर आणि तरी अशी आली या. उकळी तर यायचीच आहे अजून.
उकळी यायची आहे, पण भाजी कशी झाली एकदम घट्ट मस्त. हा.
अहो अशाच भाज्या पाहिजे त्या. ती वत पाणी न कर कालच्या वणी ढेगभर करायचं आणि उगं भाकरी टाकायचं आणि खाण्यापेक्षा थोडंच खायचं पण चांगलं खायचं.
आहे का नाही? माझ्याकडे घर नाही, माझ्याकडे गाडी नाही, ह्यासाठी सेदाळी.
हम्म. स्वप्न माणसाने बघावती काय, पण इतकी पेन नाही ती की ती लगेच आपल्या कुठं सत्य होतेली किंवा साकार होतेली अशी. कुठली स्वप्न बघावती आपण?
मी का असं पण बघितलंय.
मग काय तू कशा पाय म्हणली अशी, माझ्याकडे घर नाही, गाडी नाही.
का सादळलाय म्हणलं नाही का तुम्ही मला?
तर जाऊ द्या मित्रांनो, ती गेलती आज तिच्या आत्तेच्यात वास्तुशांतीचा कार्यक्रम होता. आम्ही तिला सोडून गेलतो मी आणि ओंकार मोदला. त्यामुळे काय ओंकारची इच्छा होती म्हणून बघा आज आपण आणलंय बघा मस्त बाकी. तर आज बेत करायचा आहे, पण आता टायमिंग झालंय लय लय, म्हणजे हो का तुम्हाला बाहेर दिसतंय अंधार पडलाय.
तर बहिणीनं काय नाही बघा, ह्याने म्हणते तर फुगली फुगली, पण काय तर माणसं दुखतं करतं म्हणून माणूस जरा थोडं गप होतं. तर ह्यांना काय वाटतं, काय तर झालंय तेव्हाच ही गप झाली, तसं काय नसतंय. होय.
काय आता आम्हाला काय माहिती हो तुम्ही कशा पायी गप झाला आणि काय नाही. बघा इकडं कविता ताईनं टाकलं बघा मस्त बघी कुकरमध्ये चिकन.
झालं.
उरकी काय त्याला सारखं ढवळत बसतीय. वत पाणी न कर कालच्या वणी लाव टाकान पटकन होती शेट्या दोन.
काय तर चवीचं पाहिजे, पोट भरलं पाहिजे, मन भरलं पाहिजे.
अहो काय तुम्ही त्या गॅसवर पाणी ओतलं, खाली लाल भडक जाळ चालू झालाय. काय नाही बा तुमच्या कविताला काय बी म्हणा, काय होत नाही. काय होतंय, गॅस संपला का काय कोणाच होती लाल भडक यायला लागले.
काय नाही होत, पाणी गेल्यामुळे तसं होतंय, संपणार जायची पण आता.
तर गॅसची बी एक्सपायरी डेट आली लवकर. कारण काय म्हणायचं आहे, कारण गॅसवर ह्या वेळेस लय आपला म्हणजे स्वयंपाक किंवा काय असेल ती जादा पद्धतीत गॅस घेतलं बघा आपलं मटण शिजवून. तर योगा असा आहे, इथं आपला आहे मुटका मसाला, इथं आहे खोबऱ्याची पेस्ट, तिथं आहे कांदा आणि त्यात आहे टमाटो, त्यात खोबरं आलं लसूण आणि इथं टाकलंय तेल कढईत. तर आज आपलं चालू आहे बघा कढईत बनवायला.
तेवढंच बनवायचं, लय नाही बनवायचं आज.
आणि आज आपला बेत करायचा आहे, त्याच्या संग भाकर नाही किंवा चपाती नाही, निस्ता राईस बनवायचा आहे. त्यामुळे हिला म्हणलं मस्तपैकी बागली. मागल्या वेळेस एकदा एक भाजी बनवली होती हिनं, लई दिवस झालं, अशी मस्तपैकी घट होती, राईसमध्ये एकदम भारी लागली होती. तशी आज भाजी बनव म्हणलं. मग बघू आपण ही आज भाजी तशी बनवते का निस्ता असंच आपल्याकडे बघती.
बनवणार आहे.
तर हे बघा, कांदा भाजल्यावर टाकली आपली ती खोबऱ्याची पेस्ट,
लसूण खोबरं.
आलं काय जे असेल ते सगळे एकात होतं. तर आता ही पेस्ट सगळी एक जीव करायला चालू आहे.
जरा वेगळ्या पद्धतीत आज बनवायला लागली बरं का.
होय, चव लागली, बाद झालं.
चव लागणार की, चव लागणार. मी
तिला तर मी म्हणलं होतं जरा सुकच बनव, पण ती म्हणली नको सुक,
पोट भरत नाही हो.
हा. तर आता घेऊया खोबरं भाजून, नंतर टाकू पेस्ट
आणि मग मसाला आपला मुटका.
आणि नंतर मुटका मसाला. तर मस्तपैकी याला भाजवू द्यायचं आहे बरं का, कलर आला पाहिजे चांगला. तर या बघा, ही घेतली आता पेस्ट टाकून. आज भाजी जरा मला तर भारी होणार आहे असं वाटायला लागलंय बरं का.
का बरं?
कारण कढईत भाजी करायची आहे पहिला मुद्दा, भाजी थोडी करायची आहे आणि ही खोबरं, कांदा, लसूण हे असं म्हणजे पेस्ट का नाही भरपूर आहे, त्यामुळं चव देणार आजची भाजी. तर आता चालला बघा आपला ह्यात मुटका मसाला. लय तिखट नको बरं का.
नाही, बास केलं की बाबा एवढंच.
तर आता बघा आपल्या मसाल्यानं कसा लगेच कलर येतोय त्याला. अहो नुसता टाकूस तर कलर चेंज होतोय. झाला का कलर चेंज? तरी एक जीव सगळं झालं नाही अजून.
एक जीव झालं म्हणजे मग अजून जरा कलर येतोय मस्त.
आता चाललं बघा मीठ. तुम्हाला आपल्या मसाल्याचा कलर तर दिसायला लागलाय, कसा आहे कसा नाही ती.
जसा दिसतोय तसं त्याची चव पण आहे बरं का.
मस्त पाकी. तर आता या मटण टाकायला लागली त्यात. तर चाललं बघा मटण मस्तपैकी. भाजी आज एकदम का नाही घट्टमुट.
घटमुट भातात राईस मध्ये टाकले की
राईस संग थोडीच भाजी, ज्यादा पातळ नाही, पण चवदार खायचं म्हणलं आज.
जरा वेगळ्या पद्धतीत खाऊया म्हणलं आज ह्यांनी.
तर हे बघा ही भाजी, एवढी पण भाजी ज्यादा झाली बरं का.
जेवढं आता मिठाचं पाणी होतं तेवढंच हे केलंय, अजून जरा आटणार आहे, भाजी शिजणार आहे.
तर मला सांगा बर, भाजी शिजायच्या अगोदर कलर आणि तरी अशी आली आहे. उकळी तर यायचीच आहे अजून.
उकळी यायची आहे, पण भाजी कशी झाली एकदम घट्ट मस्त. हा
अहो अशाच भाज्या पाहिजे त्या. ती वत पाणी कर कालच्या वणी ढीगभर करायचं आणि उगं भाकरीत टाकायचं आणि खाण्यापेक्षा थोडंच खायचं पण चांगलं खायचं,
आहे का नाही?
तर आता हिला उकळी, ह्या भाजीला उकळी आली की भाजी कशी दिसते एक बार बघू. आणि तुम्हाला तेल तर पूर्ण वरनं सोडलेलं दिसतंय आणि एवढं तेल तर हिनं ओतलं नव्हतं का ओतलंय?
भाजीनं, लय तेल नव्हतं, भाजीला जेवढं लागतंय तेवढंच तेल घेतलं होतं. तर जशी जशी भाजी म्हणजे उकळी फुटल तशी तशी भाजीला कलर अजून जास्त येतो या आणि चव पण जास्त येते आहे का नाही?
आता चव कशी आहे, एक मिश्रण झालं गरम उकळी जर ज्यावेळेस उकळी जास्त फास्ट फुटल आणि ज्यावेळेस सगळी भेळ मिसळ होईल त्यावेळेसच चव येणार ना.
हां गॅस आता जरा कमी केला, आता उकळली भाजी, आता घे बनवून घेते आता राईस. पण बहिणीनं एक वेळ असं करून बघा बरं का, खरंच भाजी लय भारी झाली आहे. आता ही खाणारी आहे ती, तुम्हाला तर दिसतंय अगं ही भाजी कशी झाली आहे का? तोंडला पाणी सुटलंय, पाणी सुटलंय, पाणी पाणी सुटलंय का नाही?
तरी त्याची काढली ना वरली आत भाजी एकदम मस्त बाकी आहे बघा, घट्ट बाकी. सर्दी झाली, पावसात भिजलोय 2 दिवस झालं, नाक लागलं सुई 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 करायला.
<laughs> ए खरं बघा एवढा कलर आला. होय होय, एवढा कलर आला.
हा, एकदम भारी. तर एक वेळ आपला मुटका मसाला घेऊन मटणाच्या भाज्या बनवून बघा कशा लागते ते, एकदा टेस्ट करा हो, म्हणजे मग कळतंय कविता ताईचा मुटका मसाला काय आहे ते.
खाल्ल्याशिवाय काय कळणार आहे?
हा, म्हणूनच सांगतोय, अशी तऱ्हेन चांगली क्वालिटी खायची असेल ना तर एक वेळ अवश्य ऑर्डर करा तुम्ही. आपला शॉर्ट व्हिडिओवर नंबर दिलाय, कविता काळा मुटका मसाला.